नमस्कार, Gaurihar Creation या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत मोत्याचं फूल. हे मोत्याचं फूल मी बनवलेलं आहे 5 नंबरच्या मोत्यांमध्ये आणि आज आपण हेच फूल कसं करायचं हे शिकणार आहोत. हे फूल तुम्ही देवापुढील रांगोळी म्हणूनही वापरू शकता. मकर संक्रांतीला हळदी कुंकवाचं वाण म्हणूनही हे फूल तुम्ही लुटू शकता. तर आज आपल्याला बघायचं आहे हे छानसं सुंदर असं फूल कसं तयार करायचं ते.
मोत्याचं फूल तयार करण्यासाठी आपण इथे घेतलेले आहेत 5 नंबरचे पांढऱ्या कलरचे मणी, 5 नंबरचे ऑरेंज कलरचे मणी, 5 नंबरचे पोपटी कलरचे मणी. सुरुवातीला आणि 5 नंबरच्या मण्यांसाठी 40 नंबरचा तंगूल धागा घेतला आहे. धाग्याच्या शेवटी गाठ मारलेली आहे. 6 नंबरची सुई घेतलेली आहे आणि धागा कट करण्यासाठी कैची घेतलेली आहे. सुरुवातीला आपण धाग्यामध्ये 6 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेऊया. ठीक आहे, अशा प्रकारे मी 6 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घेतले. आता हा जो शेवटचा मणी आहे ह्यातून सुई आपण बाहेर काढूया की आपलं इथे असं सर्कल तयार होतं. आता या 6ही मण्यांमधून आपण धागा फिरवून घेऊया. 6ही मण्यांमधून मी धागा आता फिरवून घेतलेला आहे. तर आता आपल्याला इथे ऑरेंज कलरचे 13 मणी ओवून घ्यायचे आहेत. ऑरेंज म्हणजेच नारंगी कलरचे 13 मणी किंवा भगवा कलरचे 13 मणी ओवून घ्यायचे आहेत. मी हे 13 मणी ओवून घेते. अशा प्रकारे मी धाग्यामध्ये 13 ऑरेंज कलरचे मणी ओवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, तर आपला धागा ह्या पांढऱ्या मणीतून बाहेर येतोय, त्या पांढऱ्या मणीमध्येच परत धागा घालायचा आहे आणि बाहेर काढायचा आहे. अशा प्रकारे आपली पाकळी इथे तयार झाली. आता काय करायचं आहे, तर हा पुढचा पांढरा मणी आहे, ह्यातूनही धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे आणि इथे आपण 13 मणी ओवून घेतले बरोबर. तर सेकंड पाकळीला, दुसऱ्या पाकळीला 13 मणी ओवून न घेता फक्त 10च मणी ओवून घ्यायचे आहेत. तर मी 10 भगव्या कलरचे मणी ओवून घेत आहे.
10 भगव्या कलरचे मणी मी ओवून घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे तर ही जी पाकळी आहे ह्यातले जे शेवटचे 3 मणी आहेत खालचे 1 2 3 हे खालचे मणी आहेत, ह्यातून धागा बाहेर काढून ह्या पांढऱ्या मणीतूनही धागा बाहेर काढायचा आहे. तर मी आता हे खालचे नारंगी कलरचे, भगवा कलरचे किंवा ऑरेंज कलरचे असे 3 मणी आहेत, ह्यातून धागा बाहेर काढून ह्या पांढऱ्या मणीतूनही धागा मी बाहेर काढत आहे अशा प्रकारे. ठीक आहे, धागा घट्ट ओढून घ्या आणि इथे आपली अशी ही दुसरी पाकळी तयार झालेली आहे. आता हा जो पुढचा पांढरा मणी आहे ह्यातूनही धागा बाहेर काढायचा आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर सेम ही जी आपण दुसरी पाकळी केली की नाही, 10 मणी ओवून घ्यायचे धाग्यामध्ये आणि 1 2 3 आणि हा चौथा, 3 मणीतून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. इथे सुरुवातीला 10 ऑरेंज कलरचे मणी ओवून घ्या आणि 1 2 3 आणि हा पांढरा चौथा मणी म्हणजे 1 2 3 4, चारही मण्यातून धागा बाहेर काढून घेऊया. तर आपण हे ह्या शेवटच्या मणीपर्यंत करून घेऊया आणि मग बघूया ह्या मणीवर म्हणजे पुढच्या मणीवर कसं काय करायचं ते. अशा प्रकारे आपलं इथपर्यंत हे फूल तयार झालेलं आहे. आता माझा धागा हा जो मधला पांढरा मणी आहे ह्यातून निघालेला आहे. आता 1 2 3 ह्या 3 ऑरेंज कलरच्या मणीमधून मी धागा वर काढणार आहे. 1 2 आणि ह्या तिसरा. ठीक आहे, अशा प्रकारे मी धागा वर काढलेला आहे. आता इथे आपल्याला 7 ऑरेंज कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 7 ऑरेंज कलरचे मणी ओवून घेऊया. 7 ऑरेंज कलरचे मणी मी ओवून घेतलेले आहेत. ठीक आहे, आता आपल्याला काय करायचं आहे तर हे जे 3 मणी आहेत त्यातून सुई खालच्या दिशेने बाहेर काढायची आहे, खालच्या साईडने खालून अशी बाहेर काढली की ही आपली शेवटची पाकळी तयार झालेली आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे तर हा पांढरा मणी आणि हे 1 2 3 हे 3 मणी आहेत, हा पांढरा आणि हे 3 मणी, ह्यातून सुई आपण बाहेर काढून घेऊया.
अशा प्रकारे मी ह्या 3 ऑरेंज मणीतून धागा बाहेर काढलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे तर 1 2 3 ह्या पाकळीचे 1 2 3 हा तिसरा मणी आहे ना, ह्या 3 मणीतून धागा बाहेर काढायचा आहे. ठीक आहे. आणि इथे आपल्याला 3 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 3 पोपटी कलरचे मणी मी ओवून घेतले. आता परत 4 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत. 4 पांढऱ्या कलरचे मणी मी ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचे ते नीट बघा. आपण 3 पोपटी कलरचे घेतले, मग 4 घेतले पांढऱ्या कलरचे. आता हा जो शेवटचा पांढऱ्या कलरचा मणी आहे ह्यातून सुई अशी खालून बाहेर वरच्या दिशेने बाहेर काढायची आहे, वरच्या बाजूने अशी खालून घालायची आणि वर काढायची. ठीक आहे, अशा पद्धतीने ही आपला इकडे एक चौकोन तयार होईल. अशा प्रकारे चौकोन तयार झालेला आहे. सुई बाहेर काढताना हा जो मणी आहे शेवटचा तिकडे असा घट्ट धरून ठेवा, म्हणजे बरोबर ते बसतं चौकोन. ठीक आहे. आता काय करायचं तर या चौकोनाभोवती आपल्याला धागा फिरवून घ्यायचा आहे. तुम्ही या चौकोनाभोवती धागा न फिरवता पुढची स्टेप केली ना तर मग हे जरा लूज होईल, त्याच्यामुळे धागा चौकोनाभोवती नक्की फिरवून घ्या. अशा प्रकारे आपली इथपर्यंत स्टेप झालेली आहे. आता हा जो खालचा मणी आहे ह्यातूनही मी सुई बाहेर काढते. ठीक आहे, माझा धागा आता ह्या मणीतून निघालेला आहे. इथे आपल्याला 3 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहे. 3 पोपटी कलरचे मणी मी ओवून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे तर बघा, ही जी पाकळी आहे ह्यातल्या 1 2 3 ह्या 3 मण्यातून सेकंड दुसरी पाकळी आहे ना, त्यातल्या खालच्या 3 मण्यातून धागा खाली बाहेर काढायचा आहे. असा असा वरून खाली धागा बाहेर काढायचा आहे 3 मण्यातून. ठीक आहे, आता खाली धागा आपण काढूया की आपली ही अशी वरती 2 पाकळ्यांच्या वर एक पाकळी तयार होते. अशा प्रकारे धागा खेचून घ्या, जास्त ताणू नका. अशा प्रकारे ही पाकळी तयार झाली. आता आपल्याला काय करायचं आहे तर धागा असा फिरवून आणून ह्या 1 2 3 मण्यातून धागा आपल्याला बाहेर काढायचा आहे. तर आपण तो काढून घेऊया. आता ह्या 3 मण्यातून आणि वरच्या 3 मण्यातून धागा बाहेर काढणार आहे. ठीक आहे, अशा प्रकारे. आता ह्या 3 मण्यातूनही धागा बाहेर काढूया. 2 पाकळीची एक पाकळी. ठीक आहे, हे बघा. आता इथे आपल्याला काय करायचं आहे तर सेम तसंच 3 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आणि 4 पांढऱ्या कलरचे मणी ओवून घ्यायचे. हे बघा, 3 पोपटी आणि 4 पांढरे असे मणी ओवून घेतले. आता आपल्याला काय करायचं आहे तर हे तुम्ही धरताना असं धरा, एक पोपटी मणी धरून ठेवा आणि एक पांढरा मणी धरून ठेवा आणि हा जो शेवटचा पांढरा मणी आहे ह्यातून सुई आपल्याला बाहेर काढायची आहे अशा प्रकारे. ठीक आहे, हे बघा, आता आपल्याला धागा फिरवून घ्यायचा आहे पांढऱ्या मण्यांभोवती. फक्त पांढऱ्या मण्यांभोवती जो चौकोन झालेला आहे त्या मण्यांभोवती आपल्याला धागा फिरवून घ्यायचा आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला परत 3 पोपटी कलरचे मणी ओवून घ्यायचे आहेत आणि ही जी दुसरी पाकळी आहे त्यातले 1 2 3 वरच्या 3 मण्यातून धागा बाहेर काढायचा आहे.
अशा प्रकारे. अशाच प्रकारे आपल्याला सर्व पाकळ्या करून घ्यायच्या आहेत. ठीक आहे, मी या दोन पाकळ्या तुम्हाला करून दाखवल्या. आता इकडे काय करायचं आहे तुम्हाला की ह्या तीन ऑरेंज कलरमधून धागा बाहेर काढून, ह्याच्यातून बाहेर काढून पांढऱ्या कलरमधून ह्या वरच्या ह्याच्यातून तीन मण्यांपर्यंत धागा ह्या बाहेर काढायचा आहे आणि इकडे एक अशी पाकळी तयार करायची आहे. तुम्हाला जर समजत नसेल तर तुम्ही मागे व्हिडिओ घेऊन ह्या सर्व पाकळ्या करून घ्या. मग आपण बघूया की ही रांगोळी कशी दिसते ते.
तर अशा प्रकारे आपलं हे मोत्याचं फूल आता तयार झालेलं आहे. आपण हे फूल केलं नारंगी, पांढरा आणि पोपटी हे तीन कलर वापरून. तर हे फूल तुम्हाला आवडलं का? आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की सांगा आणि मी ज्या वस्तू तुम्हाला शिकवते हे समजते का हेही तुम्ही मला नक्की सांगा. हे आपण आत्ता केलेलं हे छानसं फूल हे तुम्ही देवापुढील रांगोळी म्हणूनही हे तुम्ही वापरू शकता. येणाऱ्या मकर संक्रांतीला हळदी कुंकूचं वाण म्हणूनही तुम्ही देऊ शकता किंवा आपल्या घरी पूजा वगैरे काही असं ऑस्पिशियस असं फंक्शन असेल की त्यावेळेला ह्याचं डेकोरेशन करूनही पाटाभोवती जरी तुम्ही ठेवलं तरीही खूप हे सुंदर दिसतं हे फूल. तर हे असं एक आहे आणि हे मी आधी केलेलं होतं ते. कुठल्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये तुम्ही हे फूल करू शकता. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. Thank you.